सेवा माझ्याकडून घडावा. सदैव प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी रुतून असावं आणि तुमची सेवा करण्यासाठी मला परमेश्वराने अशी संधी मिळवून दिली की माझं हे अस्वलंब आणि मांडीखेल आणि माझे बाकीचे सांगली नाशिकहून लोक आले, तो सांगलीहून लोक आले, तो पुण्याहून आले. मला एवढंच सांगायचंय की ही ताकद माझी नाहीये, ही तुमच्या सगळ्याची माझ्या गुरुची आहे. आणि मी त्याला सत्यप्रमाणे उभं राहिलो आणि ते पवित्र टिकलं म्हणून ते माझ्या पाठीमागे आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे आहे. मी जर पवित्र टिकवलं नाही तर सगळा खेळ पाण्यात जाईल. म्हणून हे मंदिर असे इथे शिवाजी मुंडेचं पाहुणे होते आणि त्यांच्या जावायच्या परळीमध्ये राहतात, आगाव म्हणून त्यांचं नाव आहे. एक मुलगा डॉक्टरनी सांगितलं होतं की हा संपणार आहे तीन दिवसांनी, तीन दिवसांनी संपणार आहे. हा चमत्कार नाहीये. तीन दिवसांनी संपणार आहे म्हटल्यावर त्यांचे हातपाय गळाले. एकुलता एक मुलगा हा तीन दिवसांनी मरणार म्हणून डॉक्टरनी सांगितलं. ते काय लांबची गोष्ट नाही, परळीतली आणि मांडेखेलमध्ये त्यांचे पाहुणे तीन दिवसामध्ये संपवणार. माझ्याकडे आणलं, मला म्हणे महाराज मी इथं बसलेलो होतो, आमच्यावर अन्याय होतो, माझं लेकरू मरतंय, ते आई रडत होते, काय करावं म्हणे. तीन दिवसामध्ये बाळ संपणारे म्हणून डॉक्टरनी सांगितलं, याला उपाय कुठलाही होत नाही, पाच लाख रुपये घातले हो म्हणे. आम्ही पाच लाख रुपये घातले पण याला डॉक्टरनी उपाय सांगितला नाही. मी म्हटलं माझ्या माझ्या तर काही ताकद नाही, मी तर देव नाही, माणूस कुठली देवाची जागा घेत नाही, साधं संताची घेऊ शकत नाही, तर देवाचे आलकच आहे. म्हणून मी म्हणतो महाराजाला विनंती केली की ह्या बाळाला तू नीट कर, बाळा तुझ्या दरबारात आलेले, अरे तुझ्या दरबारात जर बाळ आले असेल तर त्याला आयुष्य दे, एवढंच मी तुला साखर टाकतो. दोन चमचे पाणी पाजलं हो म्हणतो महाराजाचं, म्हणतो महाराजाचं कमांडर म्हटलं दोन चमचे पाणी मारलं पाजलं आणि तो मुलगा आता लग्नाला आला. श्री गुरु.